रामदास बाबा महाराज, सच्चिदानंद गोविंद बाबा महाराज, अवधूत चिंतन श्री गुरुदेव गोपाल कृष्ण भगवान, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
महाराज की जय, महाराज की जय, देव दत्त भगवान की जय, मोरया.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. तुका मने छंदे मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सुचो रुचो ना तुझ विन काही, जडो सदा जीव तुझ्याच पायी. तुझाच लागो मज एक छंद, मुखात गोविंद हरे मुकुंद. तुझाच लागो मज एक नाद, सरोत सारे वितंडवाद. तुझा असो एक प्रेमळ बंध, मुखात गोविंद हरे मुकुंद. श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. ओम ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतं गगन सदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यं विमलमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. पांडुरंगा करू प्रथम नमो.
हे पांडुरंगा करू प्रथम नमः, पांडुरंगा करू प्रथम नमः. दुसरे चरण संताजी, दुसरे चरण संताजी, दुसरे
तुका त्यांच्या बरोबर, तुका त्यांच्या बरोबर, तुका त्यांच्या बरोबर.
तुका त्यांच्या बरोबर, तुका त्यांच्या बरोबर.
तुका त्यांच्या बरोबर, तुका त्यांच्या बरोबर.
जे जे झाले अवतार तुका त्यांच्या बरोबर. आतापर्यंत भगवंतानी या मृत्यू लोकामध्ये सज्जनांच्या संरक्षणार्थ आणि दुर्जनाच्या नाशाकरिता जेवढे अवतार घेतले त्या प्रत्येक अवतारामध्ये तुकोबाराय देवाच्या सोबत हजर आहे. श्रीमद भागवताच्या अनुषंगाने जर विचार केला तर भगवंताने चोवीस अवतार घेतले असा उल्लेख आहे. वारकरी संप्रदायातील वाङ्मयाच्या अनुषंगाने जर विचार केला, अंबऋषी कारणे दहा अवतार घेसी. दहा अवतार देवानी घेतले. कच्छ, मच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कल्की हे ते दहा अवतार. या दहा अवतार कार्यामध्ये जगद्गुरु तुकोबाराय हजर आहेत. अभंग घेण्याचं दुसरं कारण, पवित्र तो देश पावन ते,
कुळ पावन तो देश,
तुला पावन तो
हे पवित्र ते कुळ पावन तो देश.
हरिचे दास जन्म घेते,
हे त्यारीचे दास जन्म घेते, हे त्यारीचे दास जन्म घेते.
पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरी दास जन्म घेते, तेथे हरी दास जन्म घेते.
पवित्र ते कुळ पावन तो देश, हे हरीचे दास जन्म घेते, हे हरीचे दास जन्म घेते.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. महाराष्ट्र ही भूमी संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये त्याग शिकावा, समर्पण शिकावं. या ठिकाणी स्वप्नामध्ये दिलेलं वचन वास्तवामध्ये खरं करून दाखवणारं माणसं याच मातीमध्ये अवतार कार्याला आलेली. नव्हे नव्हे देवाधिकांचा, साधू संतांचा अवतार याच महाराष्ट्राच्या नाही तर भारताच्या मातीमध्ये झालेला आहे. आणि म्हणून ही माती पवित्र आहे, ही माती श्रेष्ठ दर्जाची आहे. या ठिकाणी भोगापेक्षा त्यागाला अनन्य साधारण महत्व आहे. आणि म्हणून आजचा जो प्रसंग आहे तो प्रसंग आहे काल्याचा. काला म्हटलं, काला या शब्दाचा जर विग्रह केला, आपण मराठी माणसं आहोत आणि मराठीमध्ये विग्रह, संधी, व्याकरणाने ही भाषा बांधलेली आहे. काला या शब्दाचा जर विग्रह केला तर शब्द तयार होतो का आला. या विश्वाच्या पाठीवर का आला? संत म्हणतात, दुरून आलो मी गा दुःख झाले दारुण. दारुण म्हणजे पियायच्या नाही. या या वया येथवरी होते हेची कारण, दुर्लभ भेटी तुम्हा पायी झाले दर्शन, विनवितो तुका संता दोन्ही कर जोडून. दुरून आलोय, किती दुरून आलोय? मला विचारला महाराज किती दुरून आला? मी सांगेन पुण्याहून एकशे पन्नास साठ किलोमीटर आलो. हे अंतर फार संकुचित आहे हो. एक एक योनी कोटी कोटी फेरा,
कोटे
योनी कोटी कोटी फेरा,
एक एक कोटे कोटे
एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा. एका एका योनीमध्ये कोट्यावधी फेरे आहेत आणि हे सगळे फेरे फिरून आपण माणसाच्या जन्माला आलो. पक्षियोनी, वृक्षयोनी, जलचर, उभयचर, भूचर, हवेत राहणारे कीटक, सरडे, मुंग्या, साप, या सगळ्या योनी फिरल्या आपण. आणि सगळ्या योनी फिरल्यानंतर पाप आणि पुण्य समासमी तरीच पावे ही कर्मभूमी. पाप आणि पुण्य समान झालं आणि आपण माणसाच्या जन्माला आलो. माणसाचा जन्म सहजासहजी मिळत नाही. मागुता हा जन्म पावसी, हे तो न घडे रे सायासी. प्रपंचामध्ये सायास करून आपण पैशाला पैसा जोडतो, संपत्ती मिळवतो, घर बांधतो, लेकरं शिकवतो, हे प्रपंचामध्ये करता येतं. पण परमार्थामध्ये हा मिळालेला नरदेह परत मिळेल का याची गॅरंटी नाही. क्षणभंगुर नाही भरवसा. म्हणून लाभला हा देह काकताली न्याये, न घडे उपाय घडो आले. या शरीराने जर ठरवलं तर देव बनता येतं. कबीर जी कहते हैं, पशु का होत पनैया, नर का कुछ ना होए, लेकिन एक बार करनी करे सो नर का नारायण बन जाए. नराचा नारायण बनण्याचं सामर्थ्य आज तुमच्या माझ्यामध्ये आहे, पण त्याकरिता देवाला अंतकरणापासून हाक मारावी लागेल. त्याकरिता आपण ईश्वर स्वरूप आहोत याची जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे. त्याकरिता तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, परब्रह्म स्वरूप आपण आहोत याची जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे. आणि हे आपल्याला कधीच कळणार नाही, कुणीतरी सांगावं लागेल. शेत तुमचं असतं, शेताचा सातबारा तुमच्या बापाच्या किंवा तुमच्या नावाचा असतो, पण तुम्हाला जर शेतात विहीर खोदायची असेल तर तुम्ही डायरेक्ट जाऊन खोदता का कुणाला तरी पाणी विचारून खोदता? तुमच्याकडचा काय अनुभव आहे? पृथ्वी निधाने भरली आहे, परी पायाळे विन प्राप्ती नोहे, ऐसा आत्मा स्वयंसिद्ध आहे, गुरु कृपाला हेच प्राप्ती. पृथ्वीच्या पोटामध्ये पाणी आहे पण आपल्या डोळ्याला ते दिसत नाही हो, त्यासाठी पायाळू लागतो. पायाळूच्या गुणे पडिले ठाऊक, जगा पुंडलिके दाखविले. म्हणून जीवनाच्या प्रवासात कुणीतरी गुरुरूपी पायाळू मिळणं महत्वाचं आहे. महाराज सांगतात, इथं आल्यानंतर जर, जर तुम्ही काला या शब्दाचा अर्थ समजून घेतला नाही तर जन्माला हेला, हेला कळतो का तुम्हाला? म्हशीचा मुलगा, त्याला टोनगा म्हणतात, काही ठिकाणी रेडा म्हणतात. जन्माला हेला, पाणी वाहता वाहता मेला, अशी परिस्थिती आपली न व्हावी याकरिता का आला याचा अर्थ समजावून घ्यायचा. सर्वसाधारणपणे काल्याचे तीन भाग आहेत. आता तुम्ही तेहतीस वर्ष काला ऐकला, आजचा काला जरा मनाचे कान करून ऐका.
काला तीन प्रकारचा. पहिल्या क्रमांकाचा काला, त्याला प्रतीक काला म्हणतात. आणि तो काला लावण्याकरिता आपल्याला एक तास लेट झालं. मी मगाशी विचारलं चालू करा, नऊ वाजता आपला कार्यक्रम आहे. ते म्हणले दही अंडीची तयारी चालू आहे. प्रतीक काला लावण्याकरता आपण एक तास विलंब लावलेला आहे. काय असतं प्रतीक? मातीचं मडकं आहे, वाड्याच्या किंवा भिवंडीच्या बाजारातून ते आणलेलं आहे. त्याला रंगरंगोटी केलेली आहे, सुंदर प्रकारे पुष्पहार समर्पित केलेला आहे. आपल्याला श्रीफळ काम केल्यानंतर दिलं जातं, पण त्याला अगोदरच श्रीफळही अर्पण केलेलं आहे. आणि असा काला, असा तो प्रतीक आपल्या सगळ्यांच्या वर बांधलेला आहे. मित्र हो, मी तुम्हाला प्रतीक समजावून सांगतो. हे मातीचं मडकं म्हणजे हे साडेतीन हाताचं शरीर आहे. जसं आता हे मडकं फुटणार आहे, हे मातीमध्ये मिसळणार आहे, तसं हे शरीर मातीतून अवतार जन्माला आलं आणि एक दिवस मातीमध्येच मिसळणार आहे. बरोबर आहे? हे प्रतीक आहे. त्यानंतर याच्यामध्ये दोन पदार्थ आहेत. पहिला पदार्थ आहे लाही. कशाची होते लाही? तांदळाची होते, मक्याची होते, बाजरीची होते, ज्वारीची होते. बरोबर आहे? तांदूळ जर साळ जर जमिनीमध्ये पेरली तर उगवते, पण तांदूळ जर जमिनीत पेरला तर उगवेल का? एक पिढी गेली, दुसऱ्या पिढीनं पेरला तर तिसऱ्या पिढीनं, अहो शहाण्णव पिढ्या गेल्या तरी उगवणार नाही. या तांदळासारखं तुम्हाला मला बनायचं आहे. बीज भाजून केली लाही.
आम्हा जन्म मरण आम्हा जन्म मरण आम्हा जन्म मरण. आम्हा जन्म मरण. आम्हा जन्म मरण.